अविधवा नवमी, आयो नवमी श्राद्ध का केले जाते? कोणासाठी केले जाते? कसे व का केले जाते? पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रियांसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पर्वण्य विधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रज्ञ आहे. या वर्षी ही तिथी 25 सप्टेंबर रोजी बुधवारी आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती. पितृपक्ष हा पितरांना संतुष्ट करण्याची उत्तम संधी असते. या काळात 15 दिवस श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. पितृपक्षाच्या नवमीच्या दिवसाला आयोनवमी किंवा आईनवमी किंवा मातृनवमी असे देखील म्हटले जाते. या दिवशी माता, सुना आणि मुलींसाठी पिंडदान केले जाते. मातृनवमी ही आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला येते. पितृपक्षातील सर्व दिवस महत्त्वाचे मानले जातात, परंतु नवमी तिथीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. आयोनवमीचे महत्त्व असे मानले जाते की या दिवशी घरातील महिलांनी पूजा आणि व्रत केल्यास त्यांना सौभाग्य प्राप्त होते. याशिवाय या दिवशी मृत मातांचे श्राद्ध केल्याने त्यांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहतो. घरातील स्त्रिया, बहिणी, सुना, मुली यांना त्यांच्या दिवंगत मातांचे आशीर्वाद मिळतात. अवेहपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. अविधवा नवमी श्राद्ध पद्धत. पितृपक्षातील नवमी तिथीला मृत महिलेच्या ज्येष्ठ मुलाने अवधव नवमी विधी करावा. विधी आणि प्रक्रिया श्राद्ध प्रमाणेच आहेत, जिथे मृत स्त्रीच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती देण्यासाठी तर्पण आणि पिंडदान केले जाते.
त्यानंतर ब्राह्मण मुतेदे भोजनाची व्यवस्था पूजा सुरळीत पार पाडल्यानंतर ब्राह्मणांना भोजन दिले जाते. त्यानंतर ब्राह्मणांना आरसा, वस्त्रे, फुले, कुमकुम या स्वरूपात दक्षिणा दिली जाते. काही प्रदेशामध्ये नियमित श्राद्ध विधी करण्याऐवजी मृत महिलांच्या आत्म्याला जेवण दिले जाते. इतर काही ठिकाणी लोक अविधवा नवमीच्या दिवशी संकल्प श्राद्धही करतात. इतर पितृपक्ष श्राद्धाच्या विपरीत अवधव नवमीच्या दिवशी निरीक्षक त्याच्या आई आणि आजीच्या आत्म्यांना इशारा करतात. शेवटी पांडा प्रदान केले जाते, जे अन्यथा अनवस्थक श्राद्ध म्हणून ओळखले जाते. अविधवा नवमी करण्यामागे आणखी एक कारण आहे. साधारण पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रिया इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एकार्थी स्त्रियाच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक व मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मुठभर अहंकारी लोकांच्या निर्माण झालेली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.